काय सांगाल, पत्रकार परिषदेत गंभीर आरोप केले, काय नेमके आरोप आहेत, काय सांगाल?
एका नवी मुंबई महानगरपालिकेतल्या शाळेतल्या विद्यार्थ्याचा आयुष सिंगचा नवी मुंबई महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे 25 फेब्रुवारीला मृत्यू झाला. नुसतं चौकशी समितीचा फार्स महानगरपालिका आयुक्तांनी केलाय. कुठलीही टेंडर प्रक्रिया न होता 4.25 कोटी रुपयाचं कंत्राट, एकल स्रोत पद्धत जी मुळात राज्य सरकारच्या GR नुसार लागू होत नाही. एकल स्रोत पद्धत म्हणजे ती गोष्ट फक्त त्याच व्यक्तीकडे किंवा त्याच खरेदीदाराकडे मिळते. काय आयुक्तांना म्हणायचं आहे, इमॅजिका पार्क सारखे ॲडव्हेंचर थीम पार्क महाराष्ट्रात नाही आहेत? मग वेट अँड जॉय काय आहे, ॲसल वर्ल्ड काय आहे, इतर गोष्टी काय आहेत? अशा पद्धतीने 2017च्या सहलीच्या संदर्भात असलेला शासन निर्णयाला फाटा फोडलाय. 2016चा उद्योग विभागाचा एकल स्रोत पद्धत जी इथे लागू नाही आहे आणि 4.25 कोटीचं कंत्राट काढले, हा निव्वळ भ्रष्टाचार आहे. आयुक्तांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तात्काळ या मृत्यूला जबाबदार उपायुक्त, शिक्षण अधिकारी यांचं निलंबन झालं पाहिजे.
समिती
ह्या पूर्ण फार्स आहे. आयुक्तांची स्वतः सही आहे या संपूर्ण याच्यावरती. मला वाटतं शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक यांची एक समिती, चौकशी समिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तात्काळ नेमली पाहिजे, जेणेकरून काय खरं आणि काय खोटं यातून बाहेर येईल. आमची आत्ताही हीच मागणी आहे, कुठल्याही पद्धतीने इमॅजिका पार्क हे शैक्षणिक सांस्कृतिक हा भाग नाही आहे. एकल स्रोत पद्धत चुकीची पद्धतीने वापरण्यात आलेली आहे. शिक्षण उपायुक्त, शिक्षण अधिकारी यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे. त्या मुलाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि अशा पद्धतीने कुठलीही सहल शासन निर्णयाला फाटा फोडून करण्यात येऊ नये, ही मागणी आम्ही शक्यतो महानगरपालिका आयुक्तांकडे ठेवतोय.
अन्यथा मनसे त्यांच्या बदलीची मागणी करतायत.
आमचं हेच म्हणणं आहे, याला सर्वस्वी आयुक्त जबाबदार आहेत. आयुक्तांनी या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाहीये. ही तिसरी घटना आहे की एक अल्पवयीन मुलगा नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये त्याचा मृत्यू होतो. महानगरपालिकेतल्या शाळेचा मुलगा त्याचा मृत्यू होतो. गरज पडली तर आयुक्तांच्या बदलीची सुद्धा मागणी मनसे म्हणून आम्ही करणार आहोत.
टेंडर प्रक्रियेमागे कुठल्या?
टक्के मला असं वाटतंय की महानगरपालिकेचे आयुक्त कुठल्या तरी राजकीय दबावाखाली आहेत, त्याच्यामुळेच याची फेअर चौकशी होणार नाही. आयुक्तांनी यातून बाहेर यावं.
आणि मृत्यूला जबाबदार जे जे आहेत त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. मृत्यू झाला आहे, त्यामुळे ही गोष्ट आम्ही गंभीरपणे घेतलेली आहे. महिला उपायुक्त आहेत, महिला शिक्षण अधिकारी आहेत आणि त्यामुळे चौकशी येईपर्यंत आम्ही अभ्यासू पद्धतीने ही गोष्ट मांडतोय. चौकशीतही जर आयुक्तांनी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आम्ही तीव्र आंदोलन करू. नवी मुंबईकरांना विचारायचे, दोन दोन आमदार आहेत, एक मंत्री महोदय या नवी मुंबईत आहे, मात्र ह्या इतक्या गंभीर घटनेकडे आपले दोनही आमदार आणि मंत्री महोदय बोलत नाहीयेत. एका मुलाचा मृत्यू होणं आयुष सिंगचा, याचं कुठल्याही आमदाराला देणं घेणं नाहीये. जे आजी माजी आमदार इकडे आहेत, जे इच्छुक आमदार इकडून होते, ज्यांनी पक्षात कोलांट्या उड्या मारल्या, किमान या मृत्यूला जबाबदार व्यक्तीची चौकशी व्हावी एवढं तरी पत्र दिलं पाहिजे. प्रशासनाच्या संवेदना संपल्यात तशा नवी मुंबईतल्या या राजकारण्यांच्या सुद्धा संवेदना संपल्यात की काय मला कळत नाही. शरद पवार जे स्वतः त्यांची सही आहे त्यांचंच समावेश केलेला आहे समितीमध्ये. जे उपायुक्त आहेत ते दुसऱ्या उपायुक्ताची, आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत शिक्षण अधिकारी आणि शिक्षण उपायुक्त त्या पदावर कसे काय राहू शकतात? ही पहिली समिती असेल देशातली, राज्यातली आणि महानगरपालिकेतली की किमान तोपर्यंत तरी निलंबन करायला पाहिजे. पण महानगरपालिका आयुक्तांना एवढी बाब सुद्धा कळत नसेल तर याचा अर्थ या चौकशी समितीतून काही निष्पन्न होणार नाही हेच निश्चित.